मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांसाठी आणि हा व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांसाठी आहे. खरं पाहता ह्या व्हिडिओचा उपयोग सर्वांसाठी होईल, पण मूळमध्ये शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल शेतकऱ्यांना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन ऐकणं आवश्यक आहे. मित्रांनो, काय होतं की दरवेळेला ही अनाऊन्समेंट केली जाते की कर्जमाफी होईल. कर्जमाफी किंवा ज्याला म्हणतो आपण एकदम कर्ज हे पूर्णपणे नील करणं, या दोन्ही गोष्टीची फार मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात केली जाते. फक्त जाहिरातच नाही तर घोषणाही केली जाते, मग ती कुठलीही पार्टी असो. आणि मग ही घोषणा केल्यानंतर शेतकरी तेव्हापासूनच, गंमत अशी आहे की जेव्हा पेरण्या सुरू होतात तेव्हा शेतकरी कर्ज घेतो. कर्जही फार मोठं नसतं पण कर्ज घेतो आणि माफी होईल ह्या विचाराने तो कर्ज जरी त्याची थोडी बहुत भरण्याची ऐपत असेल तर तो कसंही माफ होईल, आज ना उद्या कोण होईल किंवा कोणतं तरी सरकार हो आल्यानंतर होईल, आपण वोटच त्या पद्धतीने दिले तसं होईल, असा विचार करत तो कर्ज भरत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये हप्ते भरत नाही किंवा पेंडिंग ठेवतो. या केसमध्ये काय होतं तर मित्रांनो, ही भयानक शोकांतिका आहे की जेही शासन असेल ते या गोष्टीचा निर्णय घ्यायला खूप वेळ लावतो. बरं, निर्णय घेतल्यानंतरही एक ठराविक रक्कम ठरवते की याच्या खालचं जे काही कर्ज असेल ते सगळं माफ होईल. आणि गंमत अशी आहे की जो कर्ज घेतो तो जो शेतकरी असतो तो मध्यमवर्गीय किंवा एकदम अल्प भूधारक असतो आणि तो घेऊन हे सगळं प्रपंच चालवत असतो आणि तो आस लावून बसलेला असतो की आज ना उद्या आपली कर्जमाफी होईल आणि मग आपल्याला पैसे भरायची गरज पडणार नाही, म्हणून तो भरत नाही. आता यात काय होतं मित्रांनो, बँकिंगचा जो रूल आहे आणि रिझर्व्ह बँकेचा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे आपण जर बघितलं तर नियम असा आहे की जर तीन महिने कर्ज भरलं नाही तर अकाउंट एन पी एत जातो आणि जर का समजा अकाउंट एन पी एत गेलं तर आपला सिबिल खराब खराब होतो. एकतर आपण हप्ते वेळेवर नाही भरले की सिबिल खराब व्हायला सुरुवात होतं आणि तीन महिने नाही भरले तर अकाउंट एन पी ए होतं. अकाउंट एन पी ए झालं की आपला सिबिल खराब होतो. सिबिल खराब झाला की खूप सारे लोक हे सांगतात, व्हिडिओ करतात, सगळं सांगतात की सिबिलला वाढवू, असं करू, तसं करू. शासनही सांगतं की सिबिल वाढेल वगैरे वगैरे. हे काहीही जरी करायचा प्रयत्न केला मित्रांनो तर सिबिलच्या रेकॉर्डवर ही माहिती येऊन जाते की आपण भरलेलं नाही आहे, किंवा आपली जर माफी झाली असेल तर हे सुद्धा रेकॉर्डवर येऊन जाते की कर्जमाफी झालेलीमध्ये हा मतला हा शेतकरी आहे, म्हणजे यांनी पैसे भरलेले नाहीत आणि कर्ज परतफेड वेळेवर केलेली नाही. सिबिल खराब झाल्यानंतर मित्रांनो आपली पत खराब होती, म्हणजे या शेतकऱ्याची पत खराब होती. कितीही कुठल्याही शासनाने जर असं सांगितलं की सिबिल बघण्याची आवश्यकता नाही तरी आर बी आयच्या गाईडलाईन्सप्रमाणे बँका सिबिल बघितल्याशिवाय पुढे जात नाहीत.
तर मित्रांनो, काय झालं की या आशेपोटी, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कुठलंही शासन आलं की तीन चार महिन्यात काही निर्णय घेत नाही की तुमची कर्जमाफी, म्हणजे तीन महिने निर्णय घेतला नाही, तीन महिने आपण पैसे भरले नाही तर अकाउंट एन पी ए झालं. आता अकाउंट एन पी ए झालं तर आपल्या सिबिलवर आलं, सिबिल एकदम डाऊन झाला. आपण पुढं चालून कितीही पैसे भरले वगैरे काहीही केले तर सिबिलवर जो झालेला परिणाम असतो तो काही बाहेर निघत नाही. नंतर समजा एक वर्ष दीड वर्षांनी तुमचा सिबिल अगदी नऊशेपैकी आठशेवर जरी गेला तर मागचं रेकॉर्ड राहतं आणि बँक ती मागचं रेकॉर्ड चेक करते की या रेकॉर्डमध्ये काय झालेलं आहे, आणि ते ज्यावेळेस चेक करते आणि त्यावेळेस सापडतं त्यावेळेस बँक आपल्याला लोन द्यायला नाकारते. तर मित्रांनो, ही सगळ्याच शोकांतिका हे शेतकऱ्यांबरोबरच आहे आणि त्याचबरोबर सगळ्या छोट्या छोट्या बिझनेससाठी सुद्धा ही शोकांतिका आहे. आणि डॉक्युमेंटल प्रूफ ज्याला म्हणतो सिबिलचं कमी झाल्यामुळं त्यामध्ये दुसरं कोणीही काहीही चॅलेंज करू शकत नाही. हा फार मोठी शोकांतिका आहे. मग मित्रांनो, फक्त एवढंच होत नाही, पुढची शोकांतिका आहे का की पुढं ज्यावेळेस त्यांच्या मुलांना शिक्षणाला जायचं असेल म्हणून कर्ज पाहिजे असेल, समजा एखादा मुलगा खूप हुशार निघाला शेतकऱ्याचा आणि त्याला शिक्षणासाठी पुढं जायचं पण त्याच्याकडे पैसे नाही, त्याच्याकडून त्याला कर्ज घ्यायचं आहे. शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, जसं की बार्टी आहे, ज्योती आहे, महाज्योती, अमृत, अशा खूप साऱ्या योजना आहेत. त्या योजनेतून समजा ओ बी सी महामंडळ यांच्याकडनं जर का त्याला कर्ज घ्यायचं असेल, शैक्षणिक कर्ज घ्यायचं असेल आणि तो बँकेकडे गेला तर तिथं त्याच्या वडिलाचं सिबिल आडवं येतं, तिथं ते मार खातो आणि मग त्याला कर्जाची रक्कम मिळत नाही, मिळाली तर तुटपुंजी रक्कम मिळते आणि बाकीची परत त्याला कुठंतरी फिरून वगैरे सगळं करून हे सगळं गोळा करावं लागतं. हे ही म्हणजे काय होतं की फक्त याच्यावरच परिणाम होत नाही, त्याच्या मुलावर परिणाम होतो पुढच्या वेळेला, आणि त्या मुलांचा परिणाम झाला तर म्हणजे अख्ख्या कुटुंबावर ह्या सिबिलचा परिणाम होतो. तर हे किती धोकादायक आहे मित्रांनो, या गोष्टींनी आपल्याला विचार करणं आवश्यक आहे आणि या चक्रव्यूहात कुठल्याही शेतकऱ्यांनी अडकू नये. पहिली गोष्ट की घेत असतानाच जेवढं रक्कम गरजेचं आहे तेवढंच घ्यावं आणि फेडणंची आपण वाट पाहावी. खरं पाहता शासनाने जी लोकं कर्ज परतफेड वेळेवर केली त्यांच्यासाठी अवॉर्ड ठेवायला पाहिजे आणि त्यांना काहीतरी बेनिफिट देणं आवश्यक आहे. आणि हे झालं तर खूपच चांगलं होईल. पण प्रत्येक शेतकऱ्याने आणि प्रत्येक छोट्या बिझनेसमॅननी या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे की आपला सिबिल जो आहे तो मेंटेन करण्यासाठी कुठल्याही आश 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 लावून बसायचं नाही की आता होईल तेव्हा होईल वगैरे वगैरे, आणि त्यामध्ये आपला सिबिल खराब करून घ्यायचा नाही. या व्हिडिओतनं मी कळकळीने एवढंच सांगू इच्छितो आपल्या शेतकऱ्यांसाठी की मित्रांनो, ही आर्थिक फा ज्याला म्हणतो आपण गोष्टी कोणीही सांगत नाही आणि यात तो भरडला जातो, यातनं तो बाहेर यावा म्हणून हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या बांधवांना यातनं बाहेर पडण्यासाठी मदत करा. धन्यवाद मित्रांनो.